हे बघा, आजचा आपला मस्त असा पौष्टिक नाश्त्यापासून आजची आपली सकाळची सुरुवात झालेली आहे. तर मस्त असे भरपूर कडधान्य वापरून ही मस्त असे मी धपाटे केलेले आहेत, तेही भोपळ्याचे. मस्त ही धपाटे आपले खाण्यासाठी तयार झालेलेच आहे. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, दह्यासोबत ही शेजवान चटणी घेतलेली आहे. आणि मेन म्हणजे आपण घेतलेला आहे मस्त झणझणीत गावरान ठेसा, खरडा म्हणतात ना, लसूण वगैरे टाकून मस्त तव्यात ही वाटून घेतलेला आहे गावरान, एकदम झणझणीत खायला मस्त लागणार आहे ठेसा आहे. आणि धपाटे म्हणले ना मैत्रिणींनो, पहिले कसे बनवले जायचे की आपली ज्वारी असायची, ज्वारीचा हुरडा यायचा, त्या हुरड्याचे धपाटे केले जायचे. आपले हुरडा आपण खायला घरी आणायचो, कवळी ज्वारी असायची, तर ते हुरडा आपण
नमस्ते, परत एकदा माझ्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त अशा आपण भोपळ्याचे धपाटे बनवणार आहे. तर बघू शकता, त्यासाठी मी अर्धा भोपळा घेतलेला आहे. भोपळ्याची चांगली साल काढून घेतलेली आहे. भोपळा आपल्याला छान असा किसून सुद्धा घ्यायचा आहे. बारीक बारीक छान असा भोपळा किसून घ्यायचा आहे. मस्त असे हे भोपळ्याचे धपाटे होतात. तर धपाटे बनवण्यासाठी घेतलेला आहे 2 वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी बेसन घेतलेलं आहे आणि 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर भोपळा सगळा किसून झालेला आहे. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे थोडेसे मस्त असे बारीक ओबडधोबड कुटून घेतलेले आहे. तर बघू शकता इकडे छान असं खीस आपण सगळा बनवून घेतले. तर 2 चमचा हळद टाकलेला आहे, 1 चमचा आपण लाल तिखट टाकलेला आहे, चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे आपण. आणि छान मस्त अशी चव येण्यासाठी 1 चमचाभर जिरे मी चांगले अशा हातावर चोळून टाकणार आहे. त्याच्याने मस्त अशी टेस्ट येते, एकदम छान लागतात धपाटे आपले खाण्यासाठी. धपाट्यात आपलं जिरे, ओवा वगैरे टाकलं ना खायला पण छान लागतात आणि जिरे आपलं पचायला पण हलके असतात. मूठभर मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. कोथिंबीरचा वापर थोडासा जास्तच केलेला आहे. तर भोपळा भरपूर अर्धा किसलेला आहे. जर एक भोपळ्यात जर तुम्ही धपाटे बनवले तर याच्यात पाणी सुद्धा टाकायची गरज पडत नाहीये. तर छान असे मस्त त्या भोपळ्याच्या पाण्यात जेवढं होईल तेवढं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचंय. मस्त असं पीठ आपल्याला हे मळायचंय, कारण भोपळा एक असला तर त्याला पाण्याची गरज सुद्धा पडत नाही, त्यातच मळला जातो. पण आपण अर्धा भोपळा वापरलाय तर आपल्याला थोडंसं पाणी लागल, तर थोडं आपण पाण्याचा शितोडा मस्त असं हे पीठ आपलं भोपळ्याचं चांगलं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट नाही, जास्त सैल सुद्धा छान ह्याच्या तरी थोडंसं जास्त आपले धपाटे बनवतात. बघा, थोडंसं पाणी टाकून थोडं थोडं आपण ही छान असा पिठाचा गोळा मळून घेणार आहे. मिठाचं वगैरे प्रमाण व्यवस्थित टाकायचं आपल्याला. मिठा छान लागतात, खरपूस होतात. मीठ व्यवस्थित असलं ना धपाट्याची चव छान लागते. हे बघा, छान असा घट्टसर एक गोळा मळून घेतलेला आहे मी. बघू शकता मस्त असं कोथिंबीर वगैरे. तुम्हाला आणखीन काय भाज्या, टोमॅटो, कांदा वगैरे टाकायचा असला तरी होतात, त्याचे पण धपाटे खूप छान लागतात खायला. तर हे बघा, छान असा आता एक गोळा मी घेतलेला आहे मळून. प्याज बनवणे फक्त भोपळ्याचेच बनवलेले आहे, कांदा टोमॅटो काय टाकलेले नाहीये.
2 चमचे तेल घ्यायचंय आपल्याला. 2 चमचे तेल टाकून छान असं त्या पिठाला आपल्या चांगलं चोळून आपण ही पिठाचा गोळा चांगला करून ठेवणार आहे. अजून थोडंसं छान असं पीठ एक सारखं मिक्स तेल लावून ठेवून आपल्याला एक 10 मिनिटासाठी ही पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. छान असं मुरलं ना पीठ मग आपले धपाटे करायला छान होतात, पण करता पण येतात. आणि पीठ मुरलं ना आणखीन छान असे धपाटे छान लागतात खायला. तर एक कापड झाकून हे धपाट्याचं मी ठेवलेलं आहे. तर का इकडे बघू शकता, आता मी इकडे घेतलेला आहे धपाटे बनवायला, गॅस चालू करून घेतलेला आहे आणि एक चांगला आपल्याला पांढरा शुभ्र कपडा असतो ते कपडा घ्यायचा आहे, स्वच्छ कपडा. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे मी. आणि सकाळची डब्याची घाई आहे, डब्यासाठी धपाटेच द्यायचे आहे आपल्याला. इकडे चहा वगैरे चालू आहे बनवायचा, इकडे धपाट्याची घाई आहे.
आठवण येते पावसाळ्यामध्ये. तर त्याच्याच प्रकारे आपण आता एक कापड घेतलेलं आहे आणि एक पोळपाटावर आपण छान थोडंसं पाणी लावून घेतलेलं आहे,
सगळं म्हणजे सकाळची एक घाई गडबड वेगळीच असते मैत्रिणींनो. कारण आपल्याला हे तव्यावर टाकायचे आहे कपड्यानी, म्हणून कापड आपण चांगलं ओलं करून घेतलेलं आहे.
सगळ्याला का एकाच टायमिंगमध्ये बाहेर जायचं असतं, शाळेच्या मुलांना, कामाच्या माणसांना, तर सगळ्यांचं करावं लागतं सकाळ सकाळ.
तुम्हाला जेवढा धपाटे करायचे आहे तेवढा छोटासा गोळा तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्ही हे इकडे सुरू आहे, बघू शकता इकडे गडबड घाई चाललेली आहे, इकडे चहाची पण तयारी चाललेलीच आहे.
बघू शकता इकडे एका कापडावर मी थोडंसं पाण्याचा शितोडा मारून घेतलेला आहे. आपल्याला जेवढा धपाटे बनवायचे आहेत, लहान मोठे साईज कमी जास्त करायचे आहे, जसं आपल्याला गोळा घ्यायचा आहे.
तर एकदम सकाळची घाई असते, सगळं एकदाच असतं, नाश्ता पण लागतो, चहा पण लागतो, सगळ्यांचं एकदा बघावं लागतं मैत्रिणींनो.
तुम्हाला जेवढे मोठे बनवायचे असले मोठे बनवू शकता, लहान बनवायचे असले तर लहान.
चला मग आता आपण थोडंसं आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा धपाटे बनवायचे आहे, लहान मोठे त्या साईजने तुम्ही गोळा घेऊन मस्त असं हे आपण धपाटे आता थापून घेऊया.
तर हे बघा मी एक गोळा घेतलेला आहे, मध्यम साईजचे धपाटे मी बनवणार आहे. तर थोडंसं थापता नाही आलं तर थोडंसं पाण्याचा शिंतोडा द्यायचा आहे एकदम थोडासा.
छान पातळ थापायचे आहे, जाडसर केलं ना तर एकदम खायला थोडीशी होतात, पातळ केले की खायला मस्त छान लागतात आणि खरपूस सुद्धा होतात.
आणि 4 बोटानेच आपल्याला हे धपाटे छान असे मस्त पातळ पसरून घ्यायचे, सगळी साईज व्यवस्थित पसरून घ्यायचे. छान पातळ पसरून झाल्यावर छान आपल्याला एक 4-5 आपल्याला त्याला होल करून घ्यायचे, कारण ती छान असं होल कशासाठी करायचं आहे की आपल्या तव्यावर जेव्हा आपण धपाटे टाकतो तर तेव्हा ते छान अशी त्यातून वाफ येऊन वरच्या साईडचा पण धपाटा छान असा भाजला जातो, म्हणून आपण होल केलेला आहे.
तर छान असं आपण जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला हे पसरून घ्यायचंय. तर पसरवता नाही आलं तर थोडंसं हाताला पाणी लावायचंय. पाणी लावलं की छान एकदम मस्त असं धपाटे आपले पसरले जातात. फक्त 4 बोटानेच आपल्याला हे धपाटे पसरवायचे आहेत. धपाटे छान पातळ पसरून झालं की मग आपल्याला त्याला त्याच्यामध्ये 3-4 असे बोळ पाडून घ्यायचे आहेत, कारण वापरण्यासाठी जे धपाट्याला आधीपासून करत आलेले आहेत ते पण आपण आपण करतो, कारण कशासाठी करतात बोळ माहिती नाही, पण तो वाफ निघण्यासाठी करत असतील असं मला वाटतं.
तर बघू शकता हे बघा छान असा खरपूस धपाटा आपला खालून भाजतोय, तोपर्यंत एक चमचा चमचा आपल्याला जे आपण होल केलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे तेल सोडून घ्यायचं आहे. छान मग खरपूस दोन्ही बाजूनी उलटून पालटून हे आपल्याला धपाटे चांगलं भाजून घ्यायचंय लाल.
बघू शकताय बघा कापड असा उचलून मी तव्यावर सोडलेला आहे धपाटे आपलं. हे बघा खालून छान असे खरपूस भाजल्याच्या नंतर जे आपण बोळ केलेले आहे त्यात चमचा चमचा असं थोडं थोडं तेल टाकून आपल्याला हे धपाटे छान खरपूस उलटून पालटून भाजून घ्यायचे आणि जास्त तेलकट पदार्थ नाहीये, चांगला एकदम मस्त.
छान असे खरपूस लागतात खायला. डाळी वर थोडंसं मी भाजणीचं पीठ टाकलेलं होतं, त्यासाठी मस्त असे खरपूस आपले धपाटे होतात. तर बघू शकता एक साईड छान मस्त अशी लालसर मी भाजून घेतलेली आहे.
आणि डब्यात वगैरे दिलं तर मुलं आणखीन खुश होतात. थोडंसं वेगळा रोजची भाजी चपाती खाऊन पण मुलं आपले कंटाळलेला असतात, तर असा जर पदार्थ बनवून दिला मुलं पण आवडीने खातात.
हे बघा मस्त असे धपाटा उलटून पालटून आपल्या दोन्ही साईडला थोडं थोडं एक चमचा चमचा तेल टाकूनच बनवायचं आहे, जास्त तेल पण लागत नाही याला.
आपल्याला टेन्शन राहत नाही की बाबा मुलांनी आज डबा खाल्ला नाही, मुलं डबा आपोआप संपतो आपला.
आणि एकदम छान पौष्टिक आहे धपाटे.
तर बघू शकताय बघा तेल
भाज्या वगैरे टाकून भोपळ्याची भाजी म्हणली की आवडत नाहीये मुलांना, तर असे धपाट्यात वगैरे टाकून बनवलं तर त्यांना कळणार पण नाहीये की काय घातलेलं आहे, तर मस्त आवडीने खातात.
हे बघा बघू शकता सगळे आपले धपाटे छान काय घातलेलं आहे, तर मस्त आवडीने खातात.
आपल्याला बनवायचं आहे त्याच्यासोबत खाण्यासाठी छान असा मिरचीचा ठेचा बनवायचा आहे.
की तर बघा बघू शकता इकडं आता माझे सगळे धपाटे बनवून झालेले आहेत. आता धपाट्यासोबत खाण्यासाठीच बनवणार आहे, मस्त असं ठेचा बनवणार आहे.
तर थोड्याशा मिरच्या मी छान मोडून घेतलेल्या आहेत.
तर एक
त्याच तव्यावर आता आपण धपाटे झालेला आहे, त्याच गरम तव्यावर मिरची टाकलेली आहे.
15-20 मिरच्या मी मस्त अशा मोडून घेतलेल्या आहेत.
तर त्याच्यात एक चमचाभर तेल टाकून चांगली मिरची आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे.
एक चमचाभर तेल टाकलेलं आहे. छान खरपूस घ्यायची आपल्याला.
धपाटे म्हटल्यावर तर ठेचा तर पाहिजेच मैत्रिणींनो खाण्यासाठी. तुम्हाला जसं खायचं असेल तसं तुम्ही खाऊ शकता, कुठल्या दह्यासोबत, चटणीसोबत, पण ठेशासोबत सुद्धा आपला धपाटे खायला एकदम छान लागतात.
धपाट्यासोबत खायला ठेचा एकदम छान लागतो. 10-12 पाकळ्या लसणाच्या टाकून घेतलेल्या आहे. छान मस्त लसूण आणि मिरची आपल्याला चांगली भाजून घ्यायची.
तर 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. लसूण भरपूर टाकून आपल्याला मस्त तव्यातच हे खरडा करायचा आहे. तव्यातच आपल्याला छान असं वाटून घ्यायचं. तर लाल जरद अशा मिरच्या आपल्याला भाजून घ्यायचे.
तर बघू शकता चवीप्रमाणे टाकलेला आहे. मी आता मीठ टाकून मी तव्यातच छान असा एक खरडा बनवून घेणार आहे.
चवीप्रमाणे मी तव्यातच मीठ टाकलेलं आहे, कारण मिरची बारीक होती आणि चव पण वेगळी येते.
आपलं हे लसूण वगैरे कुटायचा माझा हे दगड आहे, किचनवरच असतो, त्याच्यानेच मी आता छान असा हे तव्यातच खरडा बनवून घेणार आहे.
तर एक दगडाने एक छोटासा माझा कुटण्याचा तो दगड आहे, त्याच दगडाने बघू शकता इकडे मी छान असा तव्यावरच खरडा बनवून घेणार आहे.
बघू शकता इकडं.
छान लागतो, चव पण छान लागते.
हे बघा, आजचा आपला मस्त असा पौष्टिक नाश्त्यापासून आजची आपली सकाळची सुरुवात झालेली आहे. तर मस्त असे भरपूर कडधान्य वापरून हे मस्त असे मी धपाटे केलेले आहेत, तेही भोपळ्याचे. मस्त ही धपाटे आपले खाण्यासाठी तयार झालेलेच आहे. तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, दह्यासोबत. ही शेजवान चटणी घेतलेली आहे आणि मेन म्हणजे आपण घेतलेला आहे मस्त झणझणीत गावरान ठेसा, खरडा म्हणतात ना, लसूण वगैरे टाकून मस्त तव्यात ही वाटून घेतलेला आहे गावरान, एकदम झणझणीत खायला मस्त लागणार आहे ठेसा आहे आणि धपाटे पण मस्त असा आहे. बघू शकता पौष्टिक नाश्ता मी बनवलेला आहे. तर आजचा तुम्हाला हा नाश्ता माझा धपाट्याचा कसा वाटला नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत